पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईबाबत एआय व्हिडिओ बनवल्याच्या निषेधार्थ भाजप महिला आघाडीचे आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईचा मिळताजुळता एआय व्हिडिओवरून नव्या वादाला तोंड फुटले. बिहार काँग्रेसच्या अधिकृत पेजवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. त्यानंतर भाजपचा काँग्रेसविरोधात आक्रमक पवित्रा घेत निषेध नोंदवला. कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीच्या वतीने काटेमानिवली येथे काँग्रेसचा निषेध नोंदवला. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी हाताला निषेधाचा फलक घेत माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, शरम करो शरम करो काँग्रेस पार्टी शरम करो, महिला के सम्मान में भाजप मैदान में अशा जोरदार घोषणाबाजी केली आहे.
भाजपकडून आंदोलन करण्यात आले, काय सांगा?
माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अशी ही आपल्या भारताची संस्कृती आहे. आणि अशा या संस्कृतीत वावरत असताना आपण बघितलं असेल की वारंवार काँग्रेसकडून मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा हा नेहमी अपमान होत असतो. बिहारमध्ये सुद्धा राजमंचावरून त्यांनी मोदीजींच्या आईचा जो अपमान केला होता आणि आता आपण जर बघितलं तर त्यांनी ए आयच्या माध्यमातून मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा व्हिडिओ बनवला आहे आणि ती अतिशय घृणास्पद अशी गोष्ट आहे. आणि या राहुल गांधीचं करायचं तरी काय, नेहमी असा तो आप मोदीजींचे जे मोदीजींवर भारताचे एकशे चाळीस करोड जनता आहे ती विश्वास ठेवते आणि अशा त्यांच्या विश्वासावर जर मोदीजी काँग्रेस अशा प्रकारे जर वागत असेल तर त्याला खरंच आम्ही महिला मोर्चा म्हणून तरी आम्ही त्यांना कधीच माफ करणार नाही. आणि आज जो त्यांनी जे ते भारत मातेला माता म्हणत नाही, त्याला नमन करत नाही, त्यांच्या राहुल गांधीकडून आपण काय अपेक्षा करणार आहे आणि काँग्रेसवाल्यांकडून तरी आपण काय अपेक्षा करणार आहेत. आणि आज जो व्हिडिओ आपण बघितला तर त्या व्हिडिओला निषेध म्हणून आम्ही हा महिला मोर्चाच्या माध्यमातून या कल्याण पूर्वमध्ये आम्ही हा महिला मोर्चा सर्व एकत्र येऊन हा आंदोलन निषेध म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
माताजी.